एकतरी ओवी अनुभवावी. भाग चौथा, अध्याय पहिला, ओवी क्रमांक बावीस. मज हृदयी सद्गुरू जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणूनी विशेषे अत्यादरू विवेकावरी. ओंकार, श्री गणेश, श्री शारदा यांना वंदन केल्यानंतर ज्ञानेश्वर महाराज अत्यंत नम्रतेने आपल्या सद्गुरूस वरील ओवीत वंदन करीत आहेत. ज्ञानेश्वरांचे सद्गुरू कोण? त्यांचे थोरले बंधू निवृत्तीनाथ हेच त्यांचे थोर सद्गुरुनाथ होत. ज्ञानेश्वर महाराजांनी वारकरी पंथाचा पाया घातला असला तरी त्यांचे मूळ गुरुस्थान व त्यांची पुढील परंपरा ही नाथपंथीयही आहे. नाथपंथ हा सर्व पंथांच्या आधीचा पंथ आहे. आदिनाथ, पार्वती, मत्स्येंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, निवृत्तीनाथ अशी थोर परंपरा सर्व महाराष्ट्रास ललामभूत झाली आहे. नाशिकजवळच्या सप्तशृंगीच्या डोंगरातील जंगलात ही भावंडे फिरत असताना वाट चुकली. अशा प्रसंगी निवृत्तीनाथांना गहिनीनाथांनी दर्शन दिले व त्यांच्या मस्तकावर हात ठेवून अनुग्रहही दिला. आपेगाव येथील ज्ञानेश्वरांचे आजे व पणजे यांनाही नाथ संप्रदायाची दीक्षा होती. आपले थोरले बंधू व सद्गुरुनाथ निवृत्तीनाथ यांचे स्तवन ज्ञानेश्वरांनी सर्व ग्रंथात अनेक प्रकारांनी केले आहे. हे सद्गुरू त्यांच्या हृदयात नित्य असतात. यांच्या कृपेमुळेच ज्ञानेश्वरांची निष्ठा सद्विचारावर जडलेली आहे. या सद्गुरूंच्या कृपेमुळेच ज्ञानेश्वर संसार सागरातून उत्तीर्ण होऊन गेले आहेत. येथून पुढल्या काही ओव्यांतून ज्ञानेश्वर आपल्या सद्गुरूचेच वर्णन करीत आहेत. दृष्टांत देऊन ज्ञानेश्वर म्हणतात, ज्याप्रमाणे पायाळू मनुष्याने डोळ्यात अंजन घातले असता त्याला भूमिगत द्रव्य दिसू लागते किंवा हातात चिंतामणी आल्यावर मनुष्याचे सर्व मनोरथ पूर्ण होतात, त्याप्रमाणे मीही निवृत्तीनाथांच्या कृपेमुळे परिपूर्ण झालो आहे. ते असे सांगतात की प्राज्ञ पुरुषाने नेहमी सद्गुरूंचे भजन करावे. झाडाच्या मुळांना पाणी घातले असता सर्व झाड टवटवीत होते. समुद्रात स्नान केले असता सर्व तीर्थांचा लाभ होतो. अमृताच्या स्वादाबरोबर सर्व रसांचा लाभ होतो. त्याप्रमाणे सद्गुरूस वंदन केल्यामुळे माझ्या सर्व कामना पूर्ण होतात.